नमस्कार. आपल्याला सर्वांना कल्पनाच आहे की गेले 2 वर्षापासनं आपल्या कडे जी नंदनवनमध्ये जी मुलं आहेत ती आपण सगळी मुलं आपल्या राहत्या घरी म्हणजे येणारेला सांभाळतो आहे. आणि त्या अनुषंगाने आपल्यावर विश्वास ठेवणारे, आपल्याला नेहमी मदत करणारे किंवा आपल्या संस्थेमध्ये अगदी खारीचा नव्हे तर अगदी मोलाचा वाटा घेणारे असे अनेक लोक आजही आपल्या नंदनवन संस्थेला जोडून आहेत. आणि त्यातलंच एक व्यक्तिमत्व म्हणजे आमच्या आदरणीय रत्नाताई हांडे, ज्या की आपल्या जुन्नर कोर्टामध्ये सध्या प्रॅक्टिस करतायत. आणि विशेष म्हणजे त्या आपल्या मनसे विधी जिल्हा अध्यक्ष पुणे आणि त्यांच्यासोबतच त्यांची मैत्रीण म्हणजे आदरणीय सौ संगीताताई अडसरे, मनसे पुणे जिल्हा सचिव आहेत. या दोघीही आज इथे आल्या आणि आपल्या नंदनवनातील बाप्पाचं दर्शन घेतलं. आणि खरं तर गणपती बाप्पा म्हणजे बुद्धीची देवता आणि मग ती बुद्धी असणारे बुद्धिजीवी लोक इथे येतात आणि आपल्याला नेहमीच वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला मदत करत असतात. आज देखील आमच्या या दोघी ताईंनी एक छानशी सुंदरशी संकल्पना मांडली. म्हणजे त्यांना आपल्या गणपती बाप्पाचं डेकोरेशन इतकं आवडलं आणि त्यांनी म्हटलं की सर, आपल्या जुन्नर तालुक्यातले अनेक लोक, किती लोक इथे आली किंवा किती लोक बाप्पाचं दर्शन घेऊन गेली. तर मी अगदी बोलीभाषेप्रमाणे सांगितलं की ताई, इकडे आपण ग्रामीण भागामध्ये आहोत आणि त्यामुळे इकडे लोकांची इच्छा असूनही यायला जमत नाही. तर यावर अतिशय चांगला उपाय म्हणजे आमच्या ताईंनी सांगितलं की सर, आपण जुन्नरमध्येच एखादी अशी जागा पाहूया जिथे मुलांना वेगवेगळं शिक्षण घेता येईल. खरं तर कुठलीही सामाजिक संस्था चालवत असताना आपल्याला अनेक अडचणी येत असतात, पण जिथे अडचण आहे तिथे त्याच्यावर सोल्युशन देखील आहे, उपाय देखील आहे. आणि तोच उपाय आमच्या ताईंनी असा सुचवला की सर, आपल्याकडे अनेक लोक आहेत जी आपल्या या नंदनवनाला मदत करू इच्छितात, परंतु ती इथपर्यंत येऊ शकत नाही. अगदी एका व्यक्तीने जरी एका महिन्याचं जरी भाडं दिलं तरी तुमचे वर्षच नव्हे तर अनेक वर्ष अशीच लोटू शकतात. आणि आपले ही मुलं जी दिव्यांग बांधव खरं तर समाजापासून हा वंचित घटक आहे आणि तो समाजाच्या प्रवाहात आणण्यासाठी तुम्ही जे कार्य करतायत त्यात आम्ही आपले सगळे मनसेचे कार्यकर्ते, सगळे आपले मित्रपरिवार आपण नेहमीच तुमच्यासोबत असू आहोत. तर मित्र, खरंच खूप छान संकल्पना त्यांनी सुचवली आणि म्हणून मला असं वाटलं की आपण हा व्हिडिओ बनवावा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ राहो. गणपती बाप्पा!
मोरया!